नमस्कार मित्रांनो, गँगस्टर आणि डॅडी नावाने प्रसिद्ध असलेले डॉन अरुण गवळी यांना सर्वोच्च न्यायालयाने जामीन मंजूर केल्यानंतर ते 17 वर्षांनी तुरुंगातून बाहेर आले आहेत. तुरुंगातून बाहेर आल्यानंतर अरुण गवळींचं दगडी चाळीमध्ये जंगी स्वागतही करण्यात आलं. अरुण गवळींना गीता आणि योगिता या दोन मुली आहेत, पण त्यातीलच डॅडींची एक लेक योगिताने एका मराठी अभिनेत्याशी लग्न केलं आहे. गँगस्टर असलेल्या डॅडींचा जावाई एक मराठमोळा अभिनेता आहे. योगिताने 2020 मध्ये अभिनेता अक्षय वाघमारेशी लग्न करत संसार थाटला. त्याआधी 5 वर्ष ते एकमेकांना ओळखत होते. त्यांना एक मुलगी आहे. अक्षय वाघमारे हा मराठी सिनेसृष्टीतील लोकप्रिय अभिनेता आहे. अनेक मालिका आणि सिनेमांमध्ये त्याने काम केलं आहे. ती फुलराणी, ज्ञानेश्वर माऊली, प्रतिशोध, झुंज अस्तित्वाची या मालिकांमध्येही तो दिसला होता.